मागील आठवड्यामध्ये सहा फेब्रुवारीला सोन्यानं सार्वकालिक उच्चांक गाठला अशी बातमी होती. इंडिया बुलियन अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार चोवीस कॅरेट सोन्याच्या दहा ग्रॅमसाठीची किंमत म्हणजे एका तोळ्याची किंमत चौऱ्याऐंशी हजार सहाशे बहात्तर रुपये झाली होती. त्याच्या अगोदर चार फेब्रुवारी रोजी सोन्याचा दर त्र्याऐंशी हजार सहाशे सत्तावन्न रुपये प्रति दहा ग्रॅम या सर्वोच्च पातळीवरती होता. आणि आता या सगळ्याला मागं सारत काल सोन्याचा दर जो आहे दहा ग्रॅमसाठीचा मुंबईमधला सत्याऐंशी हजार सातशे सत्तर रुपये होता आणि आज हा व्हिडिओ बनवताना हा दर आहे सत्याऐंशी हजार चारशे पंधरा रुपये. थोडक्यात काय, सोनं हे विक्रमी किमतीच्या पातळीवरती पोहोचलेलं आहे. दिवसेंदिवस त्याची किंमत वाढताना आपल्याला दिसून येते. आता यासोबतच येणाऱ्या काळामध्ये हा सोन्याचा दर जो आहे हा नव्वद हजाराचा टप्पा ओलांडू शकतो असं सुद्धा सांगितलं जात आहे. बरोबर एक वर्षापूर्वी हेच सोनं दहा ग्रॅम चोवीस कॅरेट जे आहे याची किंमत चौसष्ट ते पासष्ट हजाराच्या दरम्यान होती. मागील वर्षी ऑक्टोबरमध्ये हेच सोनं पंच्याहत्तर हजार रुपयाच्या आसपास होतं, जे की तीन ते चार महिन्याच्या आतच नव्वद हजाराकडे सरकताना आपल्याला दिसते. सोन्याच्या किमती ह्या सातत्याने वाढताना दिसत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये लगीन सराई असल्यामुळं मध्यमवर्गीय जे आहेत त्यांच्यामध्ये चिंता निश्चितपणे असणार आहे. आज आपण माहिती घेऊयात या सोन्याच्या किमती वाढण्यामागची कारणं काय आहेत, कुठपर्यंत भाव वाढू शकतात, लगीन सराईपर्यंत दिलासा मिळेल का, आणि हे सगळे प्रश्न जे आहेत याची उत्तरं जे आहेत ते आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. गेल्या महिनाभरातील तीन बातम्या ज्या आहेत त्या भारताच्या एकूण अर्थव्यवस्थेसाठी चिंताजनक आहेत. पहिली बातमी आहे रुपया ऑल टाईम लो असल्याची. भारताचा रुपया अमेरिकेच्या तुलनेमध्ये सातत्याने घसरताना आपल्याला पाहायला मिळतोय. डॉलरच्या तुलनेमध्ये रुपयाची घसरण गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने सुरू आहे आणि आता या रुपयामध्ये आणखी घसरण झालेली दिसून येते. रुपयाची किंमत जी आहे डॉलरच्या तुलनेमध्ये कालच्या दिवशी सत्याऐंशी रुपये ब्याण्णव पैशांपर्यंत पोहोचलेली होती. शुक्रवारी रुपया डॉलरच्या तुलनेमध्ये सत्याऐंशी रुपये त्रेचाळीस पैशांवरती बंद झालेला होता. आता हा घसरणीचा ट्रेंड थोडासा सावरलेला जरी दिसत असला तरी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये नक्की काय होईल, नव्वदीला रुपयासुद्धा पोहोचेल किंवा नाही हे निश्चितपणे सांगू शकत नाही. दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा किंवा दुसरी महत्त्वाची बातमी होती ती म्हणजे अमेरिकेतून अवैध स्थलांतरित जे भारतीय आहेत त्यांना परत एकदा भारतामध्ये पाठवलेलं आहे. त्या संदर्भातला विस्तृत व्हिडिओसुद्धा आपण केलेला आहे. आणि तिसरी बातमी जी आहे ती म्हणजे सोन्याची रोजची विक्रमी धाव. आता हे तिन्ही जे मुद्दे आहेत किंवा तिन्ही ही जी कारणं आहेत, रुपया ऑल टाईम लो, अमेरिकेमध्ये अवैधरित्या राहत असलेल्या भारतीयांना परत एकदा भारतामध्ये पाठवणं आणि सोन्याची विक्रमी धाव, या सगळ्यांमागचं कारण आहे ते म्हणजे अमेरिका आणि ट्रम्प. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी कार्यभार स्वीकारल्यानंतर टॅरिफ लादणार असल्याची घोषणा केली. डोनाल्ड ट्रम्प यांच्या निशाण्यावरती कोण कोण आहेत? मेक्सिको आहे, कॅनडा आहे, चीन आहे, इतर देशांवरती सुद्धा ते टॅरिफ लावू शकतात.
ट्रम्प यांनी पहिल्या टप्प्यामध्ये या देशांमधून आयात होणाऱ्या वस्तूंवरती टॅरिफ लावण्याची घोषणा केलेली होती. त्याच्यानंतर आता स्टील आणि ॲल्युमिनियमच्या वस्तूंच्या आयातीवरती देखील टॅरिफ लावण्याची घोषणा डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेली आहे. ट्रम्प यांनी पदभार स्वीकारल्यानंतर डॉलर मजबूत होत असलेला आपल्याला दिसून येतोय. त्याच्यामुळं जे कोणी परदेशी गुंतवणूकदार आहेत ते भारतासारख्या विकसित होत असलेल्या अर्थव्यवस्थांमध्ये पैसे लावण्याच्या ऐवजी अमेरिकेमध्ये गुंतवणूक करण्याला प्राधान्य देत आहेत. अमेरिकन डॉलरच्या तुलनेमध्ये रुपया घसरलेला असल्यानं विदेशी गुंतवणूकदार संस्था ज्या आहेत त्या सावधगिरीचा भाग म्हणून शेअर बाजारामधून त्यांचा पैसा जो आहे तो विक्रमी वेगाने काढून घेताना दिसत आहेत. शेअर्सची विक्री सातत्याने होताना दिसून येते. डिसेंबरमध्ये भारतीय शेअर बाजारातून पंधरा हजार कोटी, जानेवारीमध्ये अठ्ठ्याहत्तर हजार कोटी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पैसा काढून घेतलेला दिसून येतोय. डोनाल्ड ट्रम्प यांच्या व्यापार धोरणांमुळे आणि त्यांच्या एकूण बेलगाम वक्तव्यांमुळे जागतिक पातळीवरती अनिश्चिततेचं वातावरण आहे आणि त्याच्यामुळे गुंतवणूकदार शेअर्समध्ये किंवा एखाद्या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये पैसा गुंतवण्याऐवजी तो पैसा जो आहे तो सोन्यासारख्या सुरक्षित गुंतवणुकीकडे करताना दिसून येत आहेत. परिणामी जागतिक पातळीवरती सोन्याच्या भावामध्ये तेजी निर्माण झालेली आपल्याला दिसून येते. आता उदाहरण जर का द्यायचं झालं, कुणी जर का शंभर डॉलर इतक्या किमतीचे जर का शेअर्स घेतले, एखाद्या देशामध्ये गुंतवणूक केली तर ते शंभर डॉलर जे आहेत याची उद्या जाऊन नव्वद होऊ शकतात, ऐंशी होऊ शकतात, काहीही होऊ शकतं. म्हणजे ही अनिश्चितता जी आहे ती गुंतवणूकदारांसाठी फार त्रासदायक असते आणि त्याच्यामुळं सुरक्षित गुंतवणूक म्हणून कधीतरी जाऊन निश्चितपणे परतावा देईल म्हणून सोन्यामध्ये गुंतवणूक केली जाते. सोन्याबद्दलचं आकर्षण हे कालचं आजचं नाही आहे, अगदी पाच हजार वर्ष किंवा त्याच्याहून आधीपासूनचं हे आकर्षण आहे. भारतामध्ये सुद्धा हे आकर्षण दिसलेलं आहे, दिसत आहे आणि अगदी इजिप्तमध्ये सुद्धा ते दिसून आलेलं आहे. डोनाल्ड ट्रम्प हे जे सध्या काही वक्तव्य करताना आपल्याला दिसून येतात, कधी गाझापट्टीबद्दल बोलतायत ते, कधी इराणबद्दल बोलताना दिसून येतात, कधी चीनबद्दल बोलतायत, कधी कोलंबियाबद्दल बोलतायत, कॅनडाबद्दल पण ते बोलताना दिसून येत आहेत. कोणालाच सुट्टी देताना दिसत नाहीये. याच्यामुळं जे जागतिक अशांतता निर्माण झालेली आहे किंवा अनिश्चितता निर्माण झालेली आहे याच्यामुळे सोन्याचे भाव वाढलेले आहेत असं सांगितलं जात आहे. आता ज्या ज्या वेळेस जागतिक अनिश्चितता वाढते त्यावेळेस जे गुंतवणूकदार जे आहेत किंवा ज्या इन्व्हेस्टमेंट फर्म्स आहेत, सेंट्रल बँक्स आहेत, रिटेल इन्व्हेस्टर्स आहेत, हे सर्वच्या सर्वजण जे आहेत हे सोन्याकडं वळताना आपल्याला दिसून येतात. कोविड नाईन्टीनच्या काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने घटना घडलेल्या होत्या, त्यावेळेस सुद्धा सोन्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये ओघ वाढलेला दिसून आलेला होता. आत्ता सुद्धा तसंच झालेलं आपल्याला दिसून येते.
रिस्क अशी घ्यायचीच नाही, रिस्की इन्व्हेस्टमेंट करायची नाही, म्हणून सोन्याला प्राधान्य दिलं जाते. आता जगभरातल्या ज्या मध्यवर्ती बँका आहेत त्यांच्यासोबतच आपल्या एशियामधल्या सुद्धा ज्या बँका आहेत त्यांनी काय करायचं ठरवलेलं आहे, यू एस डॉलर जे आहे याच्यामध्ये सर्व पैसा ठेवायचा नाही, तर त्याचं डायव्हर्सिफिकेशन करायचं आणि हे डायव्हर्सिफिकेशन करायचं म्हणून सुद्धा सोन्याची मागणी मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आपल्याला दिसून येते. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये चीन जे आहे ते सर्वात पुढं असल्याचं दिसून येते. त्यांनी काय केलेलं आहे तर यू एस डॉलर जे आहे हे जमा करण्याऐवजी त्यांनी सोनं जमा करायला सुरुवात केलेली आहे. असं जरी असलं तरी सुद्धा आजच्या दिवशी यू एस डॉलरचा सर्वाधिक मोठा जो ढीग आहे किंवा सर्वात मोठ्या डोंगरावरती कोण बसलेला असेल यू एस डॉलरच्या, तर तो चीन बसलेला आहे. रशिया आणि युक्रेन यांच्या युद्धावरती अजूनही उपाय सापडलेला नाही. ट्रम्प यांनी पदभार स्वीकारून आता येणाऱ्या काही दिवसामध्ये महिना होईल, उतारा काही सापडलेला नाहीये. इस्रायल आणि हमास संघर्ष थांबलाय असं वरवर वाटतंय, पण अमेरिका त्याच्यामध्ये अजून अनिश्चितता निर्माण करताना दिसून येते. इस्रायल आणि इराण यांच्यातील युद्ध जे आहे त्याचा ह्या सगळ्या मागं फार मोठा हात आहे. आता बघा, मगाशी जसं मी सांगितलं तर हे सगळे संघर्ष जे आहेत रशिया आणि युक्रेन यांच्यातला आता तीन वर्ष झालं संघर्ष सुरू आहे. गेल्या वर्षभरामध्ये मोठ्या प्रमाणात संघर्ष निर्माण झाले, याच्यामुळे मागच्या एका वर्षातच सोन्याच्या किमती जवळपास तीस टक्क्यांनी वाढल्याचं सांगितलं जाते. ट्रम्प यांच्या पॉलिसीमुळं, म्हणजे अमेरिकेसाठीच जे काही ते पॉलिसी राबवत आहेत त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भाववाढ होईल, इन्फ्लेशन होईल आणि त्याच्यामुळं व्याजाचे दर अजून वाढण्याची भीती व्यक्त केली जाते आणि ही भीती असतानाच सोन्यामधली गुंतवणूक वाढलेली आहे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे, अमेरिकेनंतर सर्वात जास्त गोल्ड रिझर्व्ह जे आहे ते बँक ऑफ इंग्लंडकडे आहेत, पण ट्रम्प जे आहेत येणाऱ्या काळामध्ये सोन्याच्या आयातीवरती सुद्धा दहा टक्के इम्पोर्ट ड्युटी लावणार आहेत असं सांगितलं जाते. म्हणून ज्या ज्या गुंतवणूकदारांनी बाहेरच्या देशामध्ये त्यांची गुंतवणूक सोन्याच्या स्वरूपामध्ये केलेली आहे ते सुद्धा गुंतवणूकदार पॅनिक होऊन त्यांचं सोनं जे आहे त्या त्या देशामधून काढून घेत आहेत आणि म्हणून सुद्धा या किमती वाढताना आपल्याला दिसून येत आहेत. आता रॉयटर्सनुसार जे काही महत्त्वाची बातमी समोर येते त्याच्यानुसार बँक ऑफ इंग्लंडमधून जर का सोनं काढून घ्यायचं असेल तर मिनिमम विड्रॉलसाठीचा जो टाईम आहे तो अगोदर काही दिवसांचा किंवा एखादा आठवड्याचा होता, पण हाच विड्रॉल टाईम जो आहे तो चार आठवड्यांपर्यंत गेलेला आहे. ह्याच्या मागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की बँक ऑफ इंग्लंडमध्ये खूप साऱ्या देशांनी किंवा त्यांच्या मध्यवर्ती बँकांनी सोनं त्यांचं तिथं ठेवलेलं आहे आणि सगळ्यांनी एकच सपाटा लावलेला आहे त्यांचं सोनं काढून घेण्यासाठी. म्हणजे बघा, आपल्या इथं सुद्धा आपण अशाच पद्धतीचे अनुभव घेतलेले आहेत. जर का एखादी बँक बुडणार आहे किंवा त्या बँकेचे व्यवहार संशयास्पद आहेत अशी बातमी आल्या आल्या दुसऱ्या दिवशीच त्या बँकेमध्ये ज्या ज्या कोणाची गुंतवणूक आहे एफ डी स्वरूपात किंवा सेव्हिंग स्वरूपात हे सर्वजण त्या बँकेबाहेर एकच गर्दी करतात, मोठीच्या मोठी लाईन लागते आणि ॲट अ टाईम सगळे बँकेतून पैसे काढायला येतात आणि त्यावेळेस जसा गोंधळ उडतो तसाच काहीसा गोंधळ बँक ऑफ इंग्लंडमध्ये उडाल्याचं सांगितलं जाते.
भारत हा सोन्यासाठी आयातीवरती अवलंबून आहे. सोनं आपल्या इथं गरज भागेल इतकं उत्पादित होत नाही. मधल्या काळामध्ये भारतानं सोन्याच्या आयातीवरचा खर्च कमी व्हावा आणि एकूणच सोन्यावरचा भारताचा खर्च कमी व्हावा, बहुमूल्य असं आपलं परदेशी चलन जे आहे ते त्याच्यावरती खर्च होऊ नये म्हणून सॉव्हेरियन गोल्ड बॉन्ड स्कीम आणलेली होती. सॉव्हेरियन गोल्ड बॉन्ड स्कीम काय होती, तर तुम्ही सोनं घ्यायच्या ऐवजी सरकारकडून एक कागद घ्यायचा सॉव्हेरियन गोल्ड बॉन्ड स्कीमचा, पैसे त्या सोन्याच्या किमतीचे द्यायचे आणि मग तो गोल्ड बॉन्डसाठीचा जो स्कीमचा जो डॉक्युमेंट आहे तो तुमच्याजवळ राहणार. तुमच्याजवळ ते आपण हार्डकोर असं जे म्हणतो ना सोनं, ते असणार नाही, पण तो बॉन्डचा पेपर तुमच्याजवळ असेल. पण लोकांनी त्याच्यामध्ये इंटरेस्ट दाखवला नाही. सरकारने व्याज देण्याचं सुद्धा त्याच्यासाठी कबूल केलं आणि ज्यावेळेस तुम्ही ते बॉन्ड वठवायला याल त्यावेळेस मार्केट रेटनुसार सुद्धा पैसे दिले जातील असं सांगितलं होतं. पण गोल्ड बॉन्ड स्कीममध्ये लोकांनी जास्त विश्वास दाखवला नाही, जास्त इंटरेस्ट दाखवला नाही आणि काही दिवसांपूर्वीच ही गोल्ड बॉन्डसाठीची स्कीम जी आहे ती सरकारला गुंडाळावी लागली. भारतामध्ये सोनं प्रेम फार मोठं आहे. सोनं जे आहे ते सोनं आपल्याला फिजिकल स्वरूपामध्ये, हार्ड स्वरूपामध्ये आपल्या जवळ हवंय, खिशात हवंय, घरात हवंय आणि त्याच्यामुळं स्कीम गणली असं सांगितलं जाते. आता गेल्या काही वर्षांपासून भारतसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सोन्याचा साठा करून दिसून येतोय. म्हणजे बघा, सातशे चोपन्न टन दोन हजार एकवीसमध्ये आपल्याजवळ सोनं होतं, जे दोन हजार चोवीसच्या अखेरपर्यंत सातशे शहात्तर टनांपर्यंत आलेले, म्हणजे एकशे बावीस टन सोनं आपण वाढवलेलं आहे, आपल्या सरकारने ते वाढवलेलं आहे. आणि आजच्या दिवशी जर का आपण बघितलं, एकूण आपलं फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह जर का बघितलं तर त्याच्यामध्ये जवळपास अकरा पॉईंट तीन पाच टक्के इतका मोठा वाटा हा सोन्याचा आहे. दुसऱ्या बाजूला जर का आपण बघितलं, चीन जो आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये सोनं आयात करताना दिसून येतोय. त्यांचा दोन हजार चोवीस पर्यंतचा गोल्ड रिझर्व्ह जो आहे हा दोन हजार दोनशे एकोणऐंशी टनापर्यंत वाढलेला आहे, जो की त्यांनी वर्षभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढवला आहे. तीनशे एकतीस टन त्यांनी एकाच वर्षामध्ये वाढवलेलं आहे. असं जरी असलं तरीसुद्धा त्यांच्याजवळचं एकूण जो रिझर्व्ह आहे त्याच्याशी तुलना करता सोन्याचं प्रमाण हे साडेपाच टक्क्यांच्या आसपास आहे. आता सोनं नेमकं किती वाढेल? भारत मोठ्या प्रमाणात मागवतोय सोनं, चीन मोठ्या प्रमाणात मागवतोय, इतर ज्या प्रमुख अर्थव्यवस्था आहेत त्यासुद्धा सोनं मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्युमुलेट करत असताना सोन्याच्या किमती ज्या आहेत त्या वाढत चाललेल्या आपल्याला दिसून येते. ह्या वर्षीसुद्धा चीनकडून मोठ्या प्रमाणामध्ये सोन्याची खरेदी केली जाऊ शकते असा एक अंदाज आहे. याच्या मागचं प्रमुख कारण आहे चीन आणि अमेरिका या दोघांमध्ये महासत्ता कोण होणार याच्यावरून जी टसल सुरू आहे त्याच्यामुळं चीन मोठ्या प्रमाणामध्ये सोनं जे आहे त्यांच्याकडे गोळा करताना दिसून येतोय आणि त्याच्यामुळं सोन्याच्या किमती ज्या आहेत त्या वाढत आहेत. आता बघा, ट्रम्प प्रशासनाने चीनवरती इम्पोर्ट ड्युटी लावली, चीनने सुद्धा अमेरिकेच्या वस्तूंवरती इम्पोर्ट ड्युटी लावलेली आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सोनं नव्वद हजार किंवा त्याच्याही पलीकडे जाऊ शकतं असं या क्षेत्रातले तज्ज्ञ सांगतायत. मग आता सोनं घ्यावं का असा काही जणांचा प्रश्न असू शकतो. तर सोन्याच्या किमतीमध्ये व्हॉलेटिलिटी येणाऱ्या काळामध्ये सुद्धा राहणार आहे. तुमची गरज काय आहे, यासोबतच वेळ काय आहे याचा अंदाज घेऊन योग्य तो सल्ला घेऊन तुम्ही त्या संदर्भातला निर्णय घेऊ शकता. ट्रम्प जर का शांत बसले तर कदाचित येणाऱ्या काळामध्ये किमती इतक्या वेगाने वाढणार नाहीत, पण ट्रम्प शांत बसण्याची शक्यता बिलकुल नाहीये. आणि ट्रम्प यांच्या बोलण्यामुळं, प्रत्येक वक्तव्यामुळं सर्वच किमती ज्या आहेत त्या वाढताना दिसत आहेत आणि मार्केट कोसळताना दिसत आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.